नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर कार्तिक वारीमध्ये भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये. बाजारामध्ये सध्या दोन ते तीन गाड्या हैदराबादवरून तामिळनाडूवरून आलेल्या आहेत म्हैसूरी खिल्लार खोंडाच्या.
नाही नाही तामिळनाडू.
तर याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत की या खोंडाच्या किमती कशा आहेत, त्यांचं वय किती आहे. मित्रांनो, जर आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला किंवा इंस्टाग्राम पाहत असेल तर फॉलो करा, नक्की विसरू नका. चला तर पाहूयात म्हैसूरी खिल्लार खोंड याबद्दल माहिती. काय सांगितलं खोंडाची किंमत समोरच्या?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. किती वयाची खोंड आहे ती?
ही सगळी दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा महिने वयाचे आहेत. त्याचं पंचावन्न म्हणताय, द्यायचं कुठपर्यंत काय?
काय द्यायचं पस्तीस चाळीस.
दोन नंबर खोंडाचं काय सांगितलं?
एकाच रेंजची आहे ती वस्त्र.
पन्नास पंचावन्न रेंज सगळी वासरं आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अनिल धनाजी इंगवले, खरसुंडी.
मोबाईल
नव्वद पंच्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव झिरो तीन. ही गोकुळ राठोड यवतमाळचे व्यापारी आहेत, ही बी आपले पार्टनर आहेत.
सगळे आठ नऊ दहा महिने वयाचे आहेत आणि पन्नास पंचावन्न हजार किमती किमतीचे आहेत. मित्रांनो, तुम्ही क्वालिटी बघू शकता, सगळे ही म्हैसूरी खिल्लार खोंड आहेत. हे जर तुम्ही चांगले सांभाळले, याला चांगलं जर तुम्ही सराव घेतला तर हे शर्यतीमध्ये चांगले चालतात.
आपल्या युट्यूब चॅनलचं नाव काय?
Sheti Sangopan.
सोडलं बघितलं त्यानं, करंट वासरलं किती बघितलं त्यानं?
अरे
वासरू बघितलं, सोडून दावलंय त्याला, दावलं सोडून त्याला सगळं केलं.
सोडून बघू दे, बैल बघू द्या ती बघ. मालकाला काय तू माझा माणूस आहे, तुला माहिती आहे वर्षाला वासरू किती होणार तुला.
त्यानं त्यानं म्हटलं तर मी
अशा प्रकारे मित्रांनी दोन ते तीन गाड्या म्हैसूरी खिल्लार खोंडाच्या घेऊन आल्या आहेत. जर तुम्हाला अशा प्रकारचे करंटवाले एकदम गरम रक्ताचे जर वासरू पाहिजे असतील, समोर बघा तुम्ही कशा प्रकारे हे,
गाडी रे एवढी इनोवा.
तर तुम्ही सांगितलेल्या नंबरला कॉल करू शकता.